इथंच कुठेतरी आहे. पक्का मोठा आहे पण.
बाथरूम मध्ये.
मोठा असेल तर मग चांगला आहे, कारण की मोठा साप पकडायला सोपा असतो.
बाथरूम आहे. बाथरूमला गेला ना, पाय पडलाय काय असं
पाय पडला होता कोणाचा?
माझा.
भेटते का नाही कडी?
काय बघ,
असं झाड आहे, त्याचं तोंड आतमध्ये होतं ना.
बघू ना आता समजेल ना. साप पकडायला वेळ नाही लागत, मेन वेळ लागतो ते साफसफाईला.
साफसफाईला.
साप पकडायला बघ ना किती वेळ लागेल.
मला आता कवराच वाटते.
व्हाईट पिशवीमध्ये होता आता जे
काय अडचण बरीच आहे का?
का
बघ ना याला, याला सारखं उचलून बघ ना.
कोणी बघितलंय पण त्या गाडीवर जाता ना.
मी पाय पडला.
वाव.
काय वाटतं तुला? उघडा करा
प्लास्टिक मागे आता ओढून घे ना.
याला वेळ आहे.
बाहेर घेतलं तरी काय हरकत नाही, इथं अडचण नाही.
बाहेरच काढ.
नाही नाही, काढ बाहेर.
मला काय बोलत नव्हती काय
तू आई यायचे 5 मिनिटं आधी ये.
व्हाईट कपडा आहे ना हो,
हा
हा हा, किती गेलाय का?
एक बॅनर तिथे गेला बघ.
गेला ना. मी बोललो तुला दिसतो ना, मला नाही दिसत.
उचलू काय?
हो ना.
चांगली टॉर्च नाही का? होत्या खाली पलच्या खाली बिली गावात.
प्रवीण, अजून एक टॉर्च देऊ का?
नाही रे, टॉर्च असेल तर चांगली. अरे फोनची टॉर्च देतो, मला वाटलं बॅटरी.
कोणतं मध्ये तर चालले प्रवीण.
चालू आहे का?
चालेल, पण मला दिसतच नाही इथं काही. जास्त मार.
काय बघू. अरे रॅट आहे ती.
नाही का?
हा
दामान आहे.
रामन आहे.
आता पकडायची.
सावकाश सावकाश.
ना काढायला
ते काय
प्रवीण, इथं लागायला का?
लागलं नुसतं खाली येतोय डायरेक्ट. अरे खाली हे थांब.
सोडतो ना.
आली बाई बा.
हा आता तरी नको ना.
झाली.
इकडे कमी मोठी होती,
येड्यासारखे बाय.
आता नाही वाढायची.
इकडे निघली.
इकडे यावं आता नाही वाढायची.
हा,
मॉडेल ना.
ओढायची गरजच नाही ना, आम्ही तिला पाडूच नाही.
काचवली वाले का काचवली वाले.
पुढे जाऊन देशील ना तर ते ऐकायचे नाही.
नाही, चल.
कमी मोठी आहे ती, खतरनाक काम आहे ना ते.
कमीच आहे, जास्त नाही आहे.
चल बाय. चल.
गेलं बाहेर.
पाणी पिते काय?
घरातून येतो बाहेर.
धामणचं लय प्रकार आहेत.
नाकात लय प्रकार, नाकात शेप घातली ना किड्या तो
हा, दूध पण पिते ना, चित्तल काय?
तिच्या शेपीला विषय जास्त.
जनावर मरताय म्हैस बीस.
<laughs> का रे शशी आवडतो?
गुरु येत ते.
गुरुचा विषय नाही, त्यांचा प्रश्न पण बरोबर आहे, विचारू द्या, कारण त्यांना अजून माहितीच नाही, त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचलेलीच नाही. आता इकडे बघा काका, ही शेपूट आहे ना, तिथे पकडताना पण तिने माझ्या 4-5 वेळा मारले ना, आजच नाही, धामण भरपूर पकडले, प्रत्येक वेळा मारते.
हा.
तर अपंग होत असते ना, तर मी आता पायानं उभा नसतो माझ्या.
बरोबर.
कमीत कमी 1000-1500 तरी धामण पकडल्यात आम्ही आतापर्यंत. हे नाव प्रत्येक ठिकाणी बोलतात, धामण बोलतात, आंधळ बोलतात.
आता आंधलीपासूनच नर जन्माला येतो, तो प्युअर सर्प तयार होतो याच्यापासून.
हे का अंधार आहे का बाबा?
हा, आंधल ना धामण एकच.
इकडे लोक आंदोलन बोलतात तिकडे.
थांब हिच्यापासून प्युअर सर्प तयार
चावल तुझ्या.
हा, ते पण सांगतो तुम्हाला आता.
होतो.
आता याच्यामध्ये आहे ना, आंधळीमध्येच नर ना मादा पण असते, त्याच्यामधून प्युअर सर्प वगैरे काय, प्युअर सर्प म्हणजे काय, पांढरा.
हा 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 हा.
पांढरा जो बोलतो ना, पांढरा वेगळा असतो. पांढराच्या पोटी पांढराच जन्माला येईल. आता कुत्र्याच्या पोटी कधी घोडा जन्माला येणार नाही, कुत्र्याच्या पोटी कुत्रा जन्माला येईल.
नाही, पण आंधलीचा बोलतात, पोगा बोलतात तो.
आता कसं आहे, बरेचसे गैरसमज जे अंधश्रद्धा आहेत ना, ते भरपूर पसरले. आंधळ आहे ना, आता हा नर असेल का मादा असेल त्याच्यावरून वेगळे टेस्ट करून माहित होईल. पण याच्यामध्ये पण नर मादा असते, याच्यामध्ये आंधळ जन्माला येईल, याच्यामध्ये काही पांढरा नाग म्हणजे दुसरा काही आजर
नाही नाही,
तुला काय करायचं काय?
वगैरे जन्माला येणार नाही.
पण हिची जम्पिंग सगळ्यात
ए मित्रा,
ए
मोठी आहे ना.
सापाला दिसत नाहीये. तू जे प्रयत्न करतोय ना, कसं मगापासून तू करतोयस, कसं काय काय झालं नाही मग?
हा, नाही नाही, तो फक्त कसं आहे ॲब्रिशन मध्ये येतो, त्याला कान पण नसतात, ॲब्रिशन वर त्या
काचवलेलं आहे काय त्याला?
तुम्ही बोलता धामण नाही मग काय?
समज.
नाही बघा, गाठ मारतो ना, तिने स्वतः जाऊन गाठ मारले.
धामणच आहे ना
काय आहे ते?
नाही, काय विटांची गरज नाही एवढी.
एक हातामध्ये धरा पिशवी,
काय बाबा, तुम्हाला भीती वाटत नाही का?
ते?
एक हातामध्ये धरली पिशवी.
भीती वाटायला आम्हाला पण सगळ्यात जास्त भीती आम्हालाच वाटते. जर विषारी साप राहत असेल, कारण आम्हाला माहिती तेवढी आहे.
चालक ते त्यांची एक चालक असते.
हे बघा, शांत आहे म्हणून ती पण शांत आहे. आता जर विषारी साप असता तर एवढा मी जवळ घेतला पण नसता.
भरपूर मोठे आहे ना.
तर काहीच मोठी नाही ती अजून.
त्याच्यापेक्षा दुप्पट होईल ते आणखी.
आता किती जास्त जास्त 6 असेल,
ती वंदुबाच्या मानव पडली होती ना, ती एवढी जाडी होती, पण ती अशीच वाकून राहिली, मान वरती
12, 13, 14 फुटापर्यंत जाऊ
मग आता हे तुम्ही कुठे
गेली,
शकतो आता.
टाकाल?
वरती गेला, वरच्या उडी
म्हणजे
कुठे सोडली आता?
मारली होती,
अजून एवढी एवढी आहे,
तुमच्याच
पाच
सोडून द्यायला
जंगलात,
वरती गेली
हा,
जास्त मोठी नाही ती.
तुमच्याच जंगलात.
ती उडी मारून.
जंगलात.
सोडून द्यायची का?
मग.
हा, ते
सोडून द्यायचं ना तिला, काय करायचं दुसरं.
तिची चेकिंग करतात ना ते.
काय?